कमी आहे का मला?
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना?
बंद करा.
तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. यांना व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर मी मंगळवारचं मी संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे.
कोपऱ्यात कोपऱ्यात असं
तर स्वयंपाक मेनू सांगते.
इथं पण लाव ना असं.
इथं मटर पनीरची भाजी मटर पनीरची भाजी आणि पुरी आणि आमरस आणि गवारीची भाजी.
शी.
तर ह्यांना गवारीची भाजी खायची होती, तर गवारीची
लय त्याला पण टेकू.
पाय बी
भाजी, गावठी गवार गावठी गवारीची भाजी केली होती त्यांच्यापुरती.
आता कुठं पाहिजे नाही घेणार.
आणि आम्हाला सर्वांना मटर पनीरची भाजी आणि पुरी आणि आमरस आणला होता. तर मस्त असा बेत केला होता. दीदी आली होती, त्याच्यामुळं आज स्पेशल बेत होता असा आमरस पुरी आणि भाजी, पनीरची भाजी अशी मस्त. तर आज मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला, थोडी थोडी म्हणून थोडं शेअर करत आहे. तर इथं मी आता ना कांदा टमॅटो कापून घेतलेला आहे आणि लसूण अद्रक नाही घालणार, तर अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. आता जी माझी होती ती संपलेली आहे पेस्ट, मग आता मी पाचवालीच पेस्ट आणली होती, तीच टाकणार आहे. तर इथं मस्त असा कांदा कापून घेतला. त्याच्या अगोदर मी गवार साफ करून शिजून घेतली होती. आणि इथं बघू शकता, इथं ना पीठ मळायला काढलेलं आहे. मैद्याचं पीठ आहे अर्धा किलो आणि त्याच्यामध्ये मी दोन म्हणजे एक जे आहे मापाचं गव्हा पिठाचं, तर ते एक भरून घेतलं पूर्ण. आणि दही टाकलं ह्याच्यामध्ये अर्धा वाटी, ओवा, मीठ, ओवा क्रश करून टाकला, मीठ, कोथिंबीर वगैरे पण घालते. आता कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर नाही घातली. त्याच्यामध्ये मी ना कधी कधी म्हणजे पुरीचं पीठ मळत आहे, तर ह्याच्यामध्ये मी कधी कधी ना बटाटे शिजून पण घालते. छान अशा पुऱ्या होतात शिजून, बटाटा किसून घालते पीठ मळता वेळेस, खूप मस्त अशा पुऱ्या होतात. भरपूर दिवस झाले तशा पुऱ्या मी केल्या नाही, आता लवकरच करण, परत दुसऱ्यांदा केल्या होत्या मग तुमच्यासोबत शेअर करेन. ते तर पीठ मळून घेतले, वरती कांदा आणि टमॅटो पण मस्त असं भाजून झालेला आहे. आणि इथं बघू शकता गवार शिजून घेतली आणि आता ह्याच कढईमध्ये मी गवारीला फोडणी करणार आहे. ते गवार पण करून घेतली, मस्त अशी गवार झाली होती. आणि इथं वाटाणा शिजायला घातले, मसाला काढून घेतला. आता मसाला भाजून घेतला आहे, वाटून घेतला. आता ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ती घालते. आणि इथं प्लेटमध्ये मसाले काढून घेतले. तर मी इथं ना पनीर मसाला घेतला आहे, तर अर्धा पाऊच अर्धाच पाऊच घेतला आहे, सर्व नाही घालणार. आणि लाल तिखट आणि हळद, बाकी काही मसाले घालत नाही, जे घरगुती मसाले असतात तेच घालते. आणि पनीर बघा काढून घेतलं. पनीर ना एवढं काही व्यवस्थितच नव्हतं, जास्त करून ना तुटलं होतं पनीर. आता पनीर एवढं काही हे नव्हतं, तुट तुटलं होतं पूर्ण, असं भुगा भुगा पडत होतं, पण छान होतं. ते गवारची भाजी काढून घेतली. ह्याच कढईमध्ये मी पनीरची पण भाजी करणार आहे. तर इथं वाटून घेतलेला मसाला घातला, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि तेलामध्ये मस्त असं परतून घेतलं.
छान असं त्याच्यामध्ये नंतर मग मसाले घातले आणि दही पण घातलं मी, तीन ते चार चम्मच थोडंसं दही होतं. तर दही घालत नाही, मलाई वगैरे घालते, पण आज दही घातलं म्हणजे थोडं वेगळी टेस्ट बघूया दह्याने कशी होती. तर छान झाली होती. तर दही जास्त आंबट नको आहे, आंबट असेल तर नका घालू, आंबट असेल तर तर घालू नका, नसेल तर मग घातलं तर ठीक आहे. मला असं वाटतं दही थोडंसं आंबट होतं तर भाजी थोडीशी अशी आंबट झाली होती. तर दही टेस्ट करूनच घाला आंबट किंवा म्हणजे कमी आंबट. तर हे बनवलेलं दही नव्हतं, त्याच्यामुळं बाहेरून आणलेलं होतं, थोडं आंबट होतं वाटतं, तर भाजी थोडीशी आंबट झाली होती, पण छान झाली होती. ते मस्त असं मसाला मी परतून घेतला आहे तेल सुटेपर्यंत. आणि एकीकडे वाफवले होते वाटाणे, ते वाटाणेसुद्धा याच्यात घातले. तर इथं मी कस्तुरी मेथी घालत आहे क्रश करून. कस्तुरी मेथीने खूप छान असा फ्लेवर येतो भाजीला, कोणत्याही भाजीत टाका तुम्ही. तर इथं वाटाणे पण घातले, तर मीठ घालते चवीप्रमाणे. वाटाणे शिजता वेळेस थोडंसं मीठ घातलं होतं. तर आता इथं अंदाजाने घालायचं, नाही तर भाजी खारट पण होऊ शकते. आणि मस्त अशी भाजी करून घेतली. लास्टला याच्यामध्ये मस्त असे पनीर घातले आणि इथं मी गरम पाणी घातलं होतं. आणि मग मस्त अशी भाजी झाली होती. हे पनीर घातलं, आता काढून घेतलं आणि पनीर घातले आणि छान अशी बारीक गॅसवर पाच मिनटं मी वाफवून घेतली. मस्त अशी भाजी झाली. डाळ भात दुपारचाच होता, मसूरची डाळ भात. तर इथे बघू शकताय पीठ मळून घेतलं, गोळे वगैरे पण करून घेतले. आणि इथं तेल ठेवलं होतं गरम करायला. तोपर्यंत म्हणले तेल गरम बारीक गॅसच होता तोपर्यंत पाच सहा अशा पुऱ्या लाटून घेतल्या, प्लेटमध्ये ठेवल्या. म्हणजे कसं बरं पडतं, पुऱ्या लाटून अर्ध्या ठेवल्या होत्या. आणि इथं मी पुऱ्या वगैरे सर्व आता लाटून घेते आणि तोपर्यंत तेल होते गरम. आणि इकडे माझं गप्पा मारणं पण चालू होतं, मम्मीसोबत बोलत होते, मम्मी आली होती तर मम्मीसोबत बोलत होते, दीदीसोबत बोलत होते. बोलता बोलता माझं चालू होतं इकडे पुऱ्या करणं. आज खूप गरम होत होतं बघा, दोन दिवस थंड वाटलं थोडंसं, नॉर्मली एवढं नाही पण थोडंसं. पण आज परत खूप असं गरम होत होतं. दुपारपासूनच आज गरम होत होतं, म्हणजे सकाळपासूनच. तर इथं आता स्वयंपाक सर्व झालेला आहे, फक्त मला ना पुऱ्याचं करून घ्यायच्या आहेत आणि आमरस वगैरे काढायचा आहे टोपात. ते आमरस घेऊन आले होते, तर मग ते थंड व्हायसाठी ठेवला होता फ्रीजरमध्ये. आणि मस्त असा होता आमरस. तर इथं पुऱ्या टाकलेल्या आहे तेल, म्हणजे तेल गरम झालेलं आहे, तर पुऱ्या पण इथं मी टाकून घेतलेल्या आहेत.
मस्त अशा पुऱ्या झाल्या होत्या बघा. लास्ट टाईम मी ना गव्हाच्या पिठाच्या केल्या होत्या आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना सोडा टाकला
दे ना.
थांब एक मिनिट.
होता, तेवढं काय खास झालं नव्हतं सोडा टाकल्यावर.
थांब दोन मिनिटं देतो.
सोडा कधी टाकत नाही
एपिसोड झाला नाही.
नाही झाला, दोन मिनिटं.
मी, पण सोडा टाकत नाही, पण त्या दिवशी टाकला होता गेल्या वेळेस, पण खूप तेलकट अशा पुऱ्या झाल्या होत्या सोडा टाकल्यावर. मग आता मी नाही टाकला, म्हणजे नको सोडा. तर छान झालं त्या अशा, तेलकट पण एवढ्या झाल्या नव्हत्या, मस्त झालं होतं मैद्याच्या पिठाच्याच. कधीतरी तुम्ही करून बघा, अशा दही वगैरे घालून खूप छान अशा लागतात पुऱ्या. चायसोबत पण ह्या पुऱ्या खूप छान लागतात दही वगैरे घातलेल्या, आणि बटाटे घालून तर अजून छान लागतात. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन आणि छानसे व्हिडिओ किंवा रेसिपी ब्लॉग असे बघण्यास बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकणार ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि तुमच्या संग गप्पा मारता मारता माझा स्वयंपाकही पूर्ण झालेला आहे. ते बघू शकता कशी मस्त अशी ना पुरी फुगलेली आहे. आणि ते दोन तीन अशा फुगल्या ना, तुम्ही बघितलं तर मी ना गॅस आहे ना बारीक केला होता, कारण तेल खूप गरम झालं होतं आणि मग विसरून गेले, त्याच्यामुळे मग ती पुरी काय फुगली नाही. तर मग बघू शकता मस्त अशी टम्म अशी पुरी फुगली होती. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला की नाही ते सांगा. आणि पुऱ्या जास्त ज जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही लाटायच्या, म्हणजे मस्त अशा पुऱ्या होतात. नाही तर जाड लाटल्यावर मग आतमधून ना शेकत्यावेळेस कच्च्या राहतात, त्याच्यामुळे मी जास्त थोड्याशा अशा मीडियम लाटते, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. पातळ लाटल्यावर कडक होतात आणि जाड लाटल्यावरती मग ते आतमधून कच्च्या राहतात, तर मग बरोबर लागत नाही खायला, पण पिठाळ पिठाळ लागतात. ते बघू शकता मस्त अशा पुऱ्या फुगत होत्या. तेवढ्या अशा पुऱ्या ना मी लाटून ठेवल्या होत्या. तुम्हाला लास्टला मी ना ताट पण तयार करून दाखवणार आहे. तर इथं मी गॅस थोडासा बारीक फास्ट मिडियम असं करत होते, कारण तेल ना खूप तापलं होतं.
पण एक एक पुरी टाकली तर कसं तेल तापलेलंच राहत होतं आणि दोन दोन टाकले असं थोडंसं नॉर्मल टेम्परेचर होतं तेलाचं. मी एक एक शेकत होते, मोठ्या पुऱ्या होत्या ना त्याच्यामुळं ते तेल खूप गरम झालं होतं. तरी पण लाटून ठेवलेलं पटापट टाकत होते ते, ते पुऱ्या वगैरे सर्व झाले. इथे बघा आमरस आणला आहे त्यांनी, तर मी ते आमरस काढून घेतला आहे आणि आता जेवण वाढते ते बघू शकताय. आमरस पुरी आणि मटर पनीरची भाजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ? चल तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.